आपल्याला हा हक्क मिळावा, महिला सुद्धा पुरुषांपेक्षा कमी नाहीत, ही त्या काळामध्ये सुद्धा महिलांना जाणीव झाली आणि तेव्हापासून निदर्शनं सुरू झाली. आपण पाहिलं की आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योग कामगारांमध्ये म्हणजे महिला कामगारांनी हजारोच्या संख्येने संघर्ष केला, निदर्शनं केली आणि त्या कॉटन मिलमध्ये त्यावेळेला रूटवर्स चौकामध्ये महिलांनी निदर्शनं केली आणि त्याचा परिपाक म्हणून त्यानंतर आपल्याला या महिला दिन साजरा करण्यासाठी एक प्रेरणा मिळाली. यामध्ये दहा तास महिलांना काम करावं लागायचं, त्याच ठिकाणी कामाच्या ठिकाणी सुरक्षितता नसायची आणि मतदानाचा हक्कही नव्हता. या सगळ्या गोष्टी पुरुषांच्या बरोबरीने आपल्याला मिळायला हवे असं त्यावेळेला काही महिलांनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी क्लारा झेटकिन यांनी ही निदर्शनं घडवून आणली आणि त्याच्यातून महिलांना हा हक्क मिळालेला आहे. तर भारतामध्ये मुंबईमध्ये आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी स्त्रीत्व हे शक्ती, सहनशीलता, प्रेम, करुणा, काळजी, माया इत्यादी अनेक गुणांचा समुच्चय असून प्रत्येक स्त्रीचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटतं की जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम व माया, ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम व माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म जात नाही वाया. कधी मुलगी कधी पत्नी तर कधी आई होत असते, कधी मुलगी कधी पत्नी तर कधी आई होत असते. सासर माहेर उजळवणारी स्त्री एक ज्योत असते आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान करणं हे आपल्याला गरज वाटते, कारण स्त्री आज अबला नाही, ती सबला बनलेली आहे. स्त्रीला शिक्षणामध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं तर अगदी शिक्षिका असतील, पोस्टामध्ये काम करणाऱ्या, बँकेत काम करणाऱ्या, पोलीस अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, महिला सेवक असतील, इव्हन त्याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणते की पायलट सुद्धा महिला आहेत किंवा जहाजा सुद्धा महिला चालवतात. म्हणजे महिला आज अबला नाही, ती सबला बनलेली आहे. आणि हे सगळं करण्याचं काम त्या काळामध्ये निदर्शनं केली गेली आणि म्हणून आज महिलांना हे सगळे हक्क मिळालेले आहेत. आणि त्याचा परिपाक म्हणून आठ मार्च हा जगामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. परत एकदा माझ्या सर्व महिला भगिनींना आणि व्यासपीठावर आलेल्या सर्व पाहुण्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि मी थांबते. धन्यवाद.